नमस्कार. आरोग्यनीतीतर्फे आयोजित केलेल्या रानभाजी स्पर्धेत मी सौ माधवी माळी सहभागी होत असून आज आपण रुखाळू किंवा वृक्षाळू या रानभाजीबद्दल माहिती घेऊन या अळूच्या वड्या कशा बनवायच्या हे पाहणार आहोत. पावसाळ्यात रानात जंगलात आपोआप उगवतात त्या रानभाज्या. शोधायला गेलं तर आंबोशी, केना, पाथरी, तांदुळजा अशा पाच पंचवीस भाज्या आपल्या आसपास नक्कीच सापडतील. अलीकडच्या काळात त्यांचा वापर कमी झाल्याने आताच्या पिढीला त्यांची नावे माहिती नसतात इतकंच. रानभाजीचा असाच एक प्रकार आहे अळू. यामध्ये हिरव्या देठाचा भाजी करण्याचा अळू, काळ्या देठाचा वडीचा अळू, कोकणातील तेरं अळू असे प्रकार आपल्याला माहीत आहेत, आपल्या ओळखीचे आहेत. अगदी परसबागेत जमिनीत तर सोडाच, पण ज्यांच्याकडे टेरेस गार्डन किंवा आपण ज्याला बाल्कनी गार्डन म्हणू त्यांनीही अळू लावलेला असतो. तर अशी ही सर्वांना प्रिय असलेली अळूवडी हा माझा आजचा विषय आहे. पण ही अळूवडी नेहमीच्या पानांची नाही, तर आज मी एका दुर्मिळ अशा अळूची, रुखाळूची वडी करून दाखवणार आहे. याची थोडक्यात माहिती सांगायची तर रुखाळू म्हणजे जंगली अळू. याचं शास्त्रीय नाव रेमोसेटिया विविपारा असं आहे. यालाच हिचहायकर एलिफंट इयर असंही म्हणतात. रुखाळूला वृक्षाळू, लाल कंद अशी इतर मराठी नावे आहेत. जंगलात पावसाळ्यात वड, आंबा अशा जुनाट झाडांच्या बुंध्यात, ढोलीत हे नैसर्गिकपणे उगवतात. रुखाळू कोकणात जास्त प्रमाणात आढळतात. कोकणी भाषेत रुख म्हणजे वृक्ष आणि त्यात उगवणारा अळू तो रुखाळू. तर असे हे रुखाळू रुसून फुगून जंगलात झाडावर जाऊन बसले असले तरी आम्ही त्याचा रुसवा काढून त्यांना थोडंसं मनवून घरच्या बागेत आणलं आहे. आता रुखाळू ओळखायचा कसा? पाने दृष्ट लागेल अशी रसरशीत असतात. मोठा आकार, पानावरची चकाकी, मऊ मुलायमपणा आणि कोवळ्या पानांच्या मागे किंचित गुलाबी झाक यावरून त्याचं वेगळेपण लगेच ओळखतं. तर हा आहे मी लावलेला रुखाळू. रुखाळूची भाजी किंवा वड्या करता येतात. या पानांना खाज किंवा चिकटपणा नसतो. वड्या मस्त रुचकर अशा होतात याच्या. आता आषाढातला असा छान पाऊस पडतोय, मग खमंग चटकदार असं काहीतरी खावं वाटतंय ना? चला तर मग आज रुखाळूच्या वड्या करूयात. आधी पाने काढून ती स्वच्छ धुवून घेऊया. पाने कोरडी करून देठ आणि शिरा काढूया.
पानांच्या आकारानुसार अंदाजाने बेसन पीठ घेऊन त्यात वडीला कुरकुरीतपणा येण्यासाठी तांदुळाचे पीठ एक दोन चमचे घालूया. थोडं थोडं पाणी घालून पीठ सरभरीत भिजवून घेऊया. जास्त घट्ट नको आणि जास्त पातळही नको असं. आता त्यात लसूण, मिरची, कोथिंबीर आणि आलं यांचं वाटण घालूया. मिरची आपल्याला कितपत तिखट हवं त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. पिठात हळद, हिंग, मीठ आणि चिमूटभर सोडा टाकून त्यावर चमचाभर पाणी टाकूया. पानांना खाज नसली तरी चवीसाठी म्हणून एक चमचाभर चिंचेचा कोळ घालूया आणि पुन्हा एकदा सगळं मिश्रण एकसारखं करून घेऊया. पानाला पीठ लावायला सुरुवात करण्याआधी गॅसवर एका भांड्यात पाणी उकळण्यासाठी ठेवूया. आता नेहमीप्रमाणे पानांच्या मागच्या बाजूला पीठ लावूया. पाने जास्त असतील तर यावरच आणखी पाने ठेवून त्यालाही पीठ लावू शकता, पण सध्या मी दोनच पाने काढली आहेत, त्यामुळे प्रत्येकी वेगळी सुरळी करते आहे. पाण्याला उकळी आल्यावर ही चाळण त्यावर ठेवून झाकण ठेवूया.
पाच एक मिनिटानंतर एकदा झाकण काढून पाहू. आतील पीठ शिजले असेल तर सुरी आहे तशी स्वच्छ राहील, नसेल तर अजून थोडा वेळ ठेवू शकता. आता वड्या व्यवस्थित पडण्यासाठी हे पूर्ण थंड होऊ द्या. आपल्या आवडत्या आकारात वड्या कापून तळून घेऊया. थोडंसं तेल टाकून शालो फ्रायसुद्धा करू शकता. झाल्या तयार रुखाळूच्या रुचकर अशा वड्या. पहा बरं कशी आहे चव. रुखाळू आता दुर्मिळ होत चाललेत. हे रानात जंगलात फक्त पावसाळ्यात उगवतात. औषधी गुणधर्म असल्याने वर्षातून एकदा तरी याची भाजी, भजी, वड्या खाव्यात असं जुने जाणकार सांगतात. याच्या उपयोगाबद्दल म्हणाल तर रुखाळूच्या मुळाचा रस जखमेवर लावल्यास कोणतेही जंत आणि जंतू नाहीसे होतात. रुखाळू जळजळ, संधिवात वेदनाशामक आणि लालसर फोडांवर उपचार करण्यासाठी उपयोगी आहे. रुखाळूचा कंद मूळव्याधवरचे अप्रतिम औषध आहे. याचा पिकलेला देठ डोक्यावर चाई हा आजार झाला असेल तर त्या जागी घासतात, त्यामुळे चाई कमी होते असं म्हणतात. औषधी उपयोग इतकेच पुरे. तर मंडळी, एकूणच रुखाळूची माहिती आणि या वड्या कशा वाटल्या? आवडल्यास नक्की लाईक करा. आरोग्यनीतीने मला हा व्हिडिओ करण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.